जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये vidarbha पद्धतीचा नाश्ता सेंटरला गाडीवर मिळतो तसा कुरकुरीत बेसन पालक वडा बनविणार आहे. डाळ न वापरता वडा कुरकुरीत बनतो. वडा बनविण्यासाठी अर्धा किलो ताजी पालक निवडून घेतली. पालक खूप छान ताजी आहे. धुवून घेते. पालक छान निवडून घ्यायची, त्यानंतर धुवून घ्यायची आणि त्यानंतर कापायची. पालक वडा बनविण्यासाठी तीन चमचे धने मिक्सरला जाडसर फिरवून घेते. असं जाडं भरडं काढायचं. एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात अद्रक, वीस बावीस लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, दहा ते बारा हिरवी मिरची याला मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचं. हे असं अर्धा किलो पालक धुवून अशी कापून घेतली. यामध्ये मिक्सरला जाडसर काढलेले धने, अद्रक, लसूण, जिरे, हिरवी मिरची पेस्ट, कापलेला कांदा, धुवून कापलेली कोथिंबीर, कसुरी मेथी. कसुरी मेथीने छान चव येते. एक लहान चमचा हळद, एक लहान चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, मीठ आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. हे सर्व मिक्स करायचं. डाळ न टाकता हा वडा छान कुरकुरीत बनतो. यामध्ये बेसन मिश्रणामध्ये पाणी टाकायचे नाही. पालक आणि कांदा यालाच पाणी सुटते. लागेल तसं बेसन पीठ टाकायचं. सर्व मिक्स करून लगेच वडे बनवायचे. तेल लो फ्लेमवर गरम करायला ठेवलं होतं. मोठ्या लिंबूच्या आकाराचे गोळे बनवून तळायचे. मी एका वेळेला दोनच तळत आहे. एक ते दोनदा पलटून घेते. पूर्ण तळायचे नाही, फक्त वरून व्हायला पाहिजे. एक मिनिट होऊ द्यायचा. एक मिनिटानंतर या रंगावर काढून घेते. असे सर्व तळून घेतले. हे फक्त वरून तळल्या गेले, आतमध्ये तसेच आहे. एक प्लॅस्टिकचा कागद घेऊन त्याला थोडं तेल लावून तळलेला एक गोळा घेऊन हाताचा दाब द्यायचा. छान वडा बनतो. असा वडा बनवून घ्यायचा. तळताना तेल गरमच पाहिजे. मीडियम टू हाय फ्लेमवर वडे तळून घेते.
एका साईडला एक मिनिट होऊ द्यायचा. एक मिनिटानंतर पलटून घेते. असे कुरकुरीत तळायचे. तेल निथळून काढून घेते. छान कुरकुरीत वडे बनतात. अशा vidarbha पद्धतीच्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. कुरकुरीत पालक वडासोबत तळलेली मिरची पाहिजे. हिरवी मिरची तळण्याआधी मिरचीला मधात थोडा काप द्यायचा, म्हणजे तेलात तळताना उडणार नाही. मिरची अशी तळून घेतली. थोडं मीठ, राहिलेले वडे तळून घेते. तेल निथळून घेते. vidarbha पद्धतीचा नाश्ता सेंटरला गाडीवर मिळतो तसा मस्त कुरकुरीत बेसन पालक वडा तयार आहे. एकदा करून बघा. तळलेली हिरवी मिरची आणि गरम गरम पालक वडा छान लागते. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.